आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देणार आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं दिनांक 24/5/2025 एक अत्यंत महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी आणि इयत्ता पहिली इत्यादी प्रशिक्षणाच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती देणारं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शैक्षणिक शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या पत्रातल्या थोडक्यात महत्त्वाच्या सूचना आपण या ठिकाणी जाणून घेऊया आणि त्यानंतर हे प्रशिक्षण नेमकं कोणत्या तारखांना होणार आहे तेही समजून घेऊया. हे प्रशिक्षण शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांमधील सर्व माध्यमांच्या शिक्षकांसाठी लागू असेल. तसेच खाजगी विना अनुदानित व स्वयं अर्थसहाय्यित शाळांमधील शिक्षकांसाठी स्वतंत्रपणे लागू असेल. जिल्हा व तालुका स्तरासाठी अपेक्षित प्रशिक्षणार्थी संख्या निश्चित करून देण्यात आलेली आहे. त्या मर्यादेतच प्रत्येक घटकास प्रशिक्षण दिले जाईल. प्रत्येक शाळेतून इयत्ता पहिली वर्गात शिकविणारे सर्व शिक्षक याचा लाभ घेतील असे नियोजन करावे. त्यानंतरच उपलब्धतेनुसार पुढील वर्षी इयत्ता पहिली वर्गात शिकवणाऱ्या शिक्षकांचा यामध्ये समावेश करावा. शाळेत इयत्ता पहिली या वर्गाच्या जेवढ्या तुकड्या मंजूर असतील त्यावरील शिक्षकांनाही हे प्रशिक्षण मिळेल असे नियोजन करावे. प्रशिक्षण घेणाऱ्या शिक्षकांच्या एकूण संख्येनुसार 50 प्रशिक्षणार्थ्यांची एक बॅच याप्रमाणे बैठक व्यवस्था करावी. प्रत्येक वर्गासाठी कमाल 3 तज्ज्ञ मार्गदर्शक, सुलभक, अनुज्ञेयक असतील. जिल्हा अथवा तालुका स्तरावरील प्रशिक्षण एकापेक्षा अधिक टप्प्यामध्ये आयोजित केले जात असेल तर त्यासाठी उपलब्ध सुलभक दुबार वापरता येतील. या प्रशिक्षणाचा कालावधी एकूण 3 दिवस असून प्रशिक्षणासाठी दिलेल्या विषयानुसार एक तासिका 90 मिनिटांची याप्रमाणे दररोज 4 तासिका होतील. प्रशिक्षणादरम्यान घ्यावयाच्या तासिकांचं नियोजन व आशय स्तरावरून पुरवण्यात येईल. त्यानुसार चर्चा, सादरीकरण, गटकार्य, प्रात्यक्षिक पूर्ण होतील याची दक्षता घ्यावी. प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी पूर्वचाचणी, उत्तर चाचणी आणि अभिप्राय फॉर्म ऑनलाईन स्वरूपात प्रशिक्षणार्थी वेळचे वेळी नोंदवतील याची खात्री करावी. प्रशिक्षणासाठी घटकसंच जिल्हा स्तरापर्यंत आणि वाचन साहित्य म्हणून पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 भाग 1 व भाग 2 तालुका स्तरापर्यंत पुरवण्यात आलेले आहे. सर्व प्रशिक्षणार्थी यांना आपल्या शाळेस पुरवण्यात आलेल्या पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम संच सोबत आणण्याबाबत कळवावे.
जिल्हास्तरीय प्रशिक्षण आवश्यकतेनुसार निवासी स्वरूपाचे असू शकेल व तालुका स्तर प्रशिक्षण हे अनिवासी स्वरूपाचे असेल. आता आपण जाणून घेऊया यासाठी नियोजित कालावधी कोणता आहे. जिल्हास्तर TOT Marathi माध्यम 28 ते 30 मे 2025 3 दिवस. जिल्हास्तर प्रशिक्षण उर्दू व इंग्रजी माध्यम 2 ते 15 जून 3 दिवस आणि तालुकास्तर प्रशिक्षण मराठी माध्यम 2 ते 15 जून 2025 3 दिवस. केवळ मराठी माध्यमांसाठी जिल्हा व तालुका स्तर प्रशिक्षणाचे नियोजन असेल. उर्दू व इंग्रजी माध्यमांसाठी तालुका स्तरावर पुरेशी संख्या होऊ शकत नसल्याने त्यांच्यासाठी जिल्हास्तर हा शेवटचा टप्पा असेल. संख्येनुसार वर्ग पूर्ण होण्यासाठी काही ठिकाणी एकापेक्षा अधिक जिल्ह्याचे प्रशिक्षण नियोजन एकत्र दिलेले आहे. सदर प्रशिक्षण ज्या जिल्ह्यात असेल त्या डायट मार्फत सदर प्रशिक्षणाचे आयोजन होईल. वरिष्ठ व निवड श्रेणी दिनांक 2 ते 12 जून प्रशिक्षणामध्ये काही इयत्ता पहिलीचे प्रशिक्षणार्थी सहभागी असू शकतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र बॅच दिनांक 13 ते 15 जून 2025 दरम्यान आयोजित करावी. यानंतर लेखाशीर्षाच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. यातली 20वी महत्त्वाची सूचना आहे की दिनांक 15 जून 2025 पर्यंत सर्वांचं प्रशिक्षण पूर्ण होईल याची खात्री करावी. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.